मी अजित दादू शेलार, नगर रोड क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत कंत्राटी सफाई सेवक म्हणून कार्यरत आहे. पुणे महानगरपालिका मागासवर्गीय कामगार संघटनेचा मी सदस्य आहे. आज या ठिकाणी अकरा सात दोन हजार चोवीस पासून पुणे महानगरपालिका मागासवर्गीय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब वाघमिरे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं कंत्राटी सेवकांना कायम करण्यात यावं म्हणून उपोषण चालू आहे आणि या उपोषणात सर्व कंत्राटी सेवक बंधू आणि भगिनी सुद्धा सामील आहेत. परंतु प्रशासन काय आमच्याकडे काही लक्ष देत नाही. प्रशासनाचा खूप ढिल्ला कारभार आहे. याची नोंद या ठिकाणी घेतली जावी प्रशासनाने आणि तात्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन असं पुढे चालू राहील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.
मल्हारी भोंडवे, मी औंध क्षेत्रीय कार्यालय बाणेर हायवे या ठिकाणी गेली दहा वर्ष कार्यरत कामावरती रुजू आहे. आम्ही कोरोनाच्या काळात सुद्धा काम केलेले आहेत आणि तात्याच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामगार भगिनींना परमनंट करावं ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
मी तात्या उर्फ नारायण वाघमिरे, पुणे महानगरपालिका मागासवर्गीय कामगार संघटना अध्यक्ष. पुणे महानगरपालिकेतील सर्व प्रभागामध्ये कंत्राटी सफाई सेवक गेले दहा वर्षापासून काम करीत आहे, तर त्यांना शासनाने कायम करावं म्हणून शासनाने आता एक लेटेस्ट चोवीस मार्च दोन हजार चोवीस एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार जे दहा वर्षापेक्षा जास्त काम केलेलं आहे त्याला कायम करण्यात यावं या मागणीसाठी या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. माननीय अतिरिक्त महाआयुक्त जनरल यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि त्यांनी ते जे आम्ही यादी दिलेले या लोकांना कायम करण्यासंदर्भात त्यांनी ते यादी घेतलेली, शासन निर्णय घेतलेला आहे. याबाबत आम्ही लवकर निर्णय घेतो असं आम्ही त्याला फक्त आश्वासन दिलं आहे, परंतु त्यांचं आश्वासन आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही जोपर्यंत कायम करण्याचा आदेश देत नाही तोपर्यंत आमचं हे उपोषण असं चालू ठेवणार आहोत.
दुसरा एक दुसरा एक मुद्दा आहे की आपल्या पुणे महानगरपालिकेतील वर्ग दोनचे अधिकारी ललित बाळकृष्ण बोडे उप अभियंता हे दिनांक चोवीस चार दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या गेटमधून आत जात असताना सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवलं आणि त्यांना ओळखपत्राची मागणी केली. ओळखपत्र जवळ नाही आणि म्हणून त्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर सुरक्षा अधिकारी यांनी ललित बोडे यांनी त्या सुरक्षा रक्षकांना मारहाण केली असा अहवाल दिला आणि त्या अहवालानुसार ललित बोडे यांना नऊ मे दोन हजार चोवीस पासून निलंबित केलेले आहे. परंतु ललित बोडे यांनी त्या सुरक्षकाला मारहाण न करता उलट त्या सुरक्षकांनीच त्या ललित बोडे यांना मारहाण केली असे जे आमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज फोटो आहेत त्या अनुषंगाने त्यांनी खोटा अहवाल सादर केला त्यांच्यावरती आणि ज्यांनी निलंबित करण्याचे आदेश दिले पृथ्वीराज बीपी अतिरिक्त आयुक्त यांच्यावर कारवाई करावी आणि ललित बोडे यांना कामावर हजर करून घ्यावं या मागणीसाठी या ठिकाणी उपोषण चालू आहे. जोपर्यंत त्याला कामावर घेत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जे गोरगरीब जो कष्टकरी समाज आहे त्याला वर्षानुवर्ष प्रत्येक याच्यापासून सुविधापासून वंचित होता, त्या लोकांना रोजगार मिळावा म्हणून, त्यांना कायमची नोकरी मिळावा म्हणून भारतीय राज्यघटनेमध्ये बाबासाहेबांनी अशी तरतूद केलेली आहे. ज्या लोकांना काम नाही त्यांना काम सरकारने द्यायचं, ज्या लोकांना रोजीरोटी मिळत नाही खायला त्यांना सुद्धा सरकारने द्यायचं, जे आपल्या मुलांना शिक्षण शिकवू शकत नाही ते सुद्धा सरकारने शिकवायचं. असं असताना सुद्धा आज आपल्या गोरगरीब जनतेला आपल्या पोटासाठी झगडावं लागतंय. आज दहा दहा वर्ष नोकऱ्या करून महानगरपालिकेत सर्व्हिस करून याला आज ही कायमची रोटी परमनंट करून घ्यायला लोक तयार नाही. नेमकं याच्या मागची भूमिका काय आहे?
महानगरपालिकेचे आता अतिरिक्त आयुक्त आलेले आहेत, ते नवीनच आलेले आहेत, ते म्हणले आता मी नवीन आलेलो आहे, आता ठीक आहे याच्यावर मी लवकर निर्णय घेतो सांगितलं.
परंतु कायदा तर जुना आहे ना, अधिकारी नवीन असले तर काय झालं, कायद्यानुसार राज्य चालतंय का?
तर आता काय आहे की कंत्राटी सफाई सेवक यांना कायम संदर्भात ज्या ज्या ठिकाणी वीस वर्ष सर्व्हिस झालेले आहे तर त्याबाबत त्यांच्याकडे तसं धोरण नव्हतं, परंतु आम्ही अजून काही संघटना औद्योगिक न्यायालय उच्च न्यायालयात गेल्यानंतर उच्च न्यायालय सुद्धा आदेश दिले कायम करायची. त्या अनुषंगाने मंत्रिमंडळ बैठक बसलेली आणि त्या मंत्रिमंडळ सुद्धा त्या आरोग्य खात्यातील कंत्राटी सेवकांना ज्यांचे दहा वर्ष आले तर त्याला कायम करावं असा त्यांचा निर्णय झाला. त्या निर्णयानुसार शासनाने आता लेटेस्ट चौदा मार्च दोन हजार चोवीस ला शासन निर्णय काढलेला आहे. ते आता इथून परत काम कायम करतील असं आम्ही विचार करतो.
जरी सरकारने तुमची दखल घेतली नाही, महानगरपालिका सरकारने तुमच्या या आंदोलनाची, तर तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
महानगरपालिका आयुक्तांनी जर समजा दखल घेतली नाही तर आम्ही यावर महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांच्यावर आम्ही राज्य शासनाकडे वरती मुंबई मुंबईला मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करू आणि त्या ठिकाणी आम्ही न्याय मिळवून देऊ.